उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून कोल्हापुरातील ६१ कॉमन मॅनचा सत्कार करण्यात आला.
शिवसेनेच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ६१व्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कोल्हापुरातील सर्वसामान्य लोकांचा म्हणजेच ६१ कॉमन मॅनचा सत्कार करण्यात आला. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते या कॉमन मॅनना सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये अमोल बुड्ढे, अनुराधा भोसले, विजय टिपुगडे, सागर बगाडे, ऐश्वर्या मुनीश्वर, धनंजय नामजोशी, प्रमोद पाटील, उदय निंबाळकर यांच्यासह ६१ व्यक्तींचा समावेश होता. कार्यक्रमाला माजी खासदार संजय मंडलिक, आदिल फरास, ऋतुराज क्षीरसागर, प्रसाद चव्हाण, मंगल साळोखे, पूजा भोर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.